आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, राज्यातील सर्व शाळांसाठी नवीन नियमावली लागू, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 4 ऑक्टोबर 2024. नुकतेच काही दिवसापूर्वी बदलापूर शहरात एक अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला. या घटनेनंतर राज्य सरकारने राज्यातील सर्व शाळांसाठी नवीन नियम लागू केले आहेत. आज आपण या बातमीद्वारे हे नवीन नियम नेमके काय आहेत याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. बदलापूरच्या शाळेतील घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने राज्य सरकार अस्वस्थ झाले आहे. त्यामुळे राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांसाठी सरकारने नवीन नियम लागू केले आहेत. हे नियम शाळांना राज्य मान्यता मिळवणे, नवीन वर्ग सुरू करणे, अतिरिक्त शाखेसाठी परवानगी घेणे, सर्व शैक्षणिक मंडळाची मान्यता मिळवणे, राज्य अनुदानासाठी मान्यता घेणे, तसेच शिक्षणाच्या माध्यमात बदल करणे यासाठी बंधनकारक असतील. शाळेत CCTV कॅमेरे लावणे, तक्रारपेटी बसवणे व ती आठवड्यातून एकदा उघडणे, विद्यार्थी कार्यक्षमता समिती स्थापन करणे, प्रत्येक कर्मचाऱ्यांचे चारित्र्य प्रमाणपत्र तपासणे, शिशु वर्गातील स्वच्छतागृहात महिला कर्मचाऱ्यांची सहाय्यक म्हणून नियुक्ती करणे, प्राथमिक, माध्यमिक व नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन बैठक व्यवस्था करणे, सखी सावित्री समितीची स्थापना करून विद्यार्थ्यांमध्ये जागृती करणे व शालेय स्वयंचलित वाहतूक व्यवस्थेमध्ये साठी बैठक घेणे, सरकारी शाळांच्या सुरक्षेसाठी विविध उपाययोजना करत आहे. त्यामध्ये वाहनामध्ये GPS network आणि पॅनिंग बटन बसवणे, खाजगी बसेसमध्ये महिला सहाय्यक ठेवणे, शालेय परिवहन समितीच्या नियमित बैठका घेणे, शाळांमध्ये आधार कार्ड आधारित हजेरी बंधनकारक करणे आणि शाळेच्या बसमध्ये क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी बसू न देणे ह्या गोष्टीचा समावेश आहे. ह्यासोबतच शाळा चालक आणि त्यांच्या सहाय्यकांना ह्या बाबीबद्दल जनजागृती करणे देखील 10% इन्स्टंट डिस्काउंट आवश्यक आहे.